होय, तो बघा बंधू अगदी बघा. हे दाखव बंधू, दाखव बंधू, बंधू बघा.
बंधनांना दाखव.
हे बंधू दाखव, बंधू बंधू बघा.
सर्कस मध्ये जोकर.
फोटो काढ, फोटो काढ.
काय एक्साइटमेंट आहे! कुठे जायची एक्साइटमेंट आहे?
ए, फोटो काढ, फोटो काढ, फोटो काढ ना.
दादा.
त्याने फोटो काढ की नाही.
कुठे चालला तू? कुठे चालला?
माझी काय
हम्म.
दीदी आलो दीदी आ मग दीदी वाटतंय दादीमध्ये. दादा, मी चप्पल काढते. दादा, दादा, कुठे उतरायचं नाहीये ना?
नाही नाही.
दादी, दादा.
बाय बाय कर आजीला.
बाय बाय दादा. आजी बाय. म्हणून बाय.
हे बघ काय
केवढा वरती.
डॅडूच्या केळव्याला जायला एक्साइटमेंट.
बाय म्हणू बाय दादा, बाय आजी, बाय.
डॅडूची एक्साइट. तू कुठे चाललाय?
मी मी दादा, तुझा मामाचा दादा.
डॅडूच्या मामाकडे.
हा.
हा, तुला आवडते?
हा.
हे निघाल्यात आता. आम्ही भुजिंग घेण्यासाठी थांबल्यात. आगाशीचं फेवरेट
भुजिंग खाओ.
आणि ही ही एक्साइटमेंट सगळी केळव्याला जायची आहे.
मामा मोदी. मी पाठी जाते.
आणि हे व्हिडिओ बनवून ठेवलेले आहेत.
मम्मा, मला पाठी जाते पाठी.
केळव्याला जाण्यासाठी खुश बघ किती. हे चेहऱ्यावरची खुश
नवीन नवीन येतात, नवीन नवीन गाडीत बसतात, नवीन नवीन मोबाईल हातात येतात.
केली होते. अजून पाठी दीदी.
येईल तेव्हा.
अजून
परीला आता आम्ही क्लिनिक मधून घेतोय.
दिवाळी. थांब थांब थांब.
मामी
हा, बस, सरळ होऊन दे. जास्त नाही, सरळ सरळ
आणि डायरेक्ट मामाकडच्या दारामध्ये गाडी आलेली आहे.
सरळ.
हाय हाय कर सगळ्यांना. तुम्ही आमच्या पाठीच असतील म्हणजे. ते बघ, ते लेट आले, आपण लवकर आले.
पहिला नंबर लावला ना बाबू. चला का काढा शूज काढा ते मग.
ते बघ कोण आलंय.
विशाल.
हाय ईशल.
ए बाबू चल, मजे चल, चल ना.
ये, तिला मी घेऊन येतो आकाशीला. ये आमच्याकडे ये दोन दिवस, समर पार्टी असेल ना तेव्हा.
स्वर आहे, कुठे आलाय स्वर आहे?
कळलं का? खुशी असेल. अरे का?
हे बघ, हे हे बघ राहील, तो बघ.
अरे पण खुशी असणार आहे. त्याच्यानंतर
सोनू माझा लाल कलरचा हे.
काय आईला सांगितलं त्यांनी.
आमच्याकडे सगळे असणार, तुला जाम आवडेल.
मी सांगते थांब.
हा, नक्की.
दोन दिवस धमाल असणार आहे.
वा.
चेतनाताईने पूर्ण तयारी केली आहे. ती मुंबईवरून आली आमच्या पाठी आणि मामी चहा बनवते आता.
हा, थोडा थांब, मी त्याच्याशी बोलतो.
तू काय सगळी शूटिंग घेते का?
संध्याकाळी, रात्री.
कुशल येणार आहे कधी?
मामांचं घर.
व्हिडिओ काढताय का?
हा,
ते जाईल त्यांच्या.
ब्लॉग बनवते मी.
नाही का? मी काय म्हणते, पाणी पाहिजे.
हा,
गरम पाणी देऊ द्या. गॅस बारीक करून ठेवला ना तो पूर्ण हे नाही होत. हे मस्त खेळतायत दोघं तिघं पण. हो, ही बघ कशी खेळतायत.
त्यांना आता मजा. मामी ह्या रोट्या हाताने बनवते.
हा,
आता आम्ही आलाय, हा आता आम्ही आलाय छोट्या मामांकडे. हे त्यांचं घर. तुम्ही आता हा ही मामी ती रोटी कशी बनवते.
वाव, मामीने हाताने बनवलेली भाकरी.
अरे मला पकड. ओके. मी तुम्हाला तिघांना पकडते. अरे ती आपल्याला पकडते.
मम्मी काय मम्मी काय करतो
आउट.
ओय थांबा.
तुम्ही उद्या ऑफिस जाणार का इकडे घरीच आहे? मी मी नाही, माझ्या मुला माझ्या ऑफिसच्या मुलाला पाठवतो ना.
Time over. One versus two, एक द्या.
ए, बसा ना तुम्ही, बसा.
मग आपण जून मध्ये जून मध्ये
ए नम्रता बस.
नाही मामा, तुम्ही बसा,
अगं बस बस.
मी व्लॉग बनवणार आहे.
हा ना.
नाही
मामा
अरे पूजा
एवढी ताटं वाटतात, बसणारे माणसं चारच दिसतात तुम्हाला.
पाऊस होता म्हटलं निघायचं म्हणून.
ए तू पण बस.
नाही मामा.
आता आम्ही चाललेले आहे जत्रे.
अरे हा बघ.
हा, सगळ्यांचे एक फोटो पण हवा.
मामाची जत्रा.
मामाची जत्रा. अरे तू घेतला नीट, कपड्यावर नको पाडू.
हे दोन दिले ना त्यांना पकड. पकड दुसरा पकड.
जा बसणार तुम्ही त्याच्यामध्ये बसणार.
शनैरा, श्वराय तो वाटे आता फिक्स करायला घेतला तरी तेव्हा काय चाललंय तुझं? गाणरडी श्वराय
मामी, मी जर पुढे आलो नसतो ना तर आपल्या नंबर नसेल लागला.
हे झालं झालं.
तेव्हा मागे अजून आपले नसेल आहेत सगळे, तो अख्खा ग्रुप.
थांब, तो बसवेल आपल्याला. अरे आपण बसायचं
तेरी आंखों का साहिल मैं तेरे दिल के ही काबिल, तू मुसाफिर मैं तेरी मंजिल. इश्क का दरिया है बहता, डूब जा तुझसे है कहता, मेरी बाहों में आके मिल जा.
घाबरले तेव्हा भूताशी दिसतात आपल्याला, अशी भूता दिसतात.
ओ शराबी क्या शराबी, दिल में जिसके गम न हो.
केळवा राहुलचंच मामाचं गाव असल्यामुळे आधी तर आम्ही तिकीट्स घेऊन सर्व ह्याच्यात बसले आणि आता ॲट the end पर्यंत ते आम्हाला असंच सगळ्या ह्याच्यात बसवत आहेत. परी ऑलरेडी घाबरली म्हणून बसली नाहीये. गॉड, त्यांचा जोश बघूनच थांबवतच नाहीये आणि त्यांची कंडिशन बघून ते एन्जॉय करतात बघून आम्ही इथे हसत बसलोय. ओ कमान शनीरा, ये इथे बघ, इथे बघ. वा, ओ हे बघ, दोनशे मध्ये टाकली. Very good. झालं. वा, विनर शो मी.
ए ए काय नाही,
वा. हा,
बस हे तर दोनशे देऊन.
रात्री एक वाजता आम्ही कुठे आलो? हा, ईश्वर आहे, थांब.
ठीक आहे ना, जा तिकडे. तिथे नाही जा.
चक्र लाईट दिसायची रंगीत रंगीत.
असे आता हे झोपले ना का असं खेचून घेऊन जायचं. आम्ही झोपलेली रूममध्ये. सुंदर अशी हा इथे देवीला जाणारा मेन रोड, शीतला देवीकडे जाणारा. गाडी, आमची गाडी उभी आहे. मस्त वाडी आहे आणि त्यांची मध्ये खूप छान अशी पानवेलींची वाडी आहे. चहा मी घेईल ना नंतर राहुल उठल्यावर.
तेव्हा घेईन.
हम्म.
अरे मी बसले कशी बघ.
आई बाबू.
ए, तू हे- हे नको गाऊन बिन मध्ये काय वेगळाच होता रे.
तुझं
आई, गरम पाणी केलंय.
आणि चेतनाताई ऑर्डर्स घेते ना जेवणाचे. ऑलमोस्ट त्याची सगळी तयारी झालेली आहे.
लेकरा म्हणा सुखी होणे आई जगदंबा महालक्ष्मी ग्रह रूपाई.
इथे आल्यानंतर एक वेगळीच मजा असते आणि राहुलला तर निघावाचं वाटतच नाही. आम्ही आज बोटिंगसाठी आलो.
एकीला मदत बसला, त्याला पुढे गेला, एकीला मदत बसला.
हा.
पाणी आला, पाणी आला, चप्पल खराब होतील.
खूपच मोठा राऊंड घेऊन आलाय.
चला उधर बिठाई. आजा उधर बिठाऊंगा ना गाड़ी में.
अरे वा, स्वरा एकटा चालवतो. अरे वा, तू चालवली.
ए! आणि हे बघ, हे बघ, आपण येणार जाणार, आपण येणार आहे.
युट्यूबला बघा व्लॉग.
अरे तू करणार होतीस ना मग?
हा, त्या मावशी कुठे गेल्या?
अशी झोपल्या.
झोपल्या.